प्रश्न असा आहे, कोण किती जागा लढतंय आणि काय नाही याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही 200च्या पुढे जागा लढणार आहोत कमीत कमी. ही आमची ओबीसी बहुजन पार्टीची भूमिका आहे.
या अनुषंगाने
पूर्ण महाराष्ट्रामध्ये बैठका चालू आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका चालू आहेत. आता जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्ह्यात मराठवाड्याचे संघटक, मराठवाड्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी माझ्याबरोबर राष्ट्रीय चिटणीस हे बरोबर आहेत माझ्या. आम्ही अशा बैठका घेतोय आणि याचं नियोजन नितीन जायभाईंनी केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही ते घेतो आणि आमची भूमिका आम्ही त्याप्रमाणे तयार करतो आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
बीड, परळी आणि जालना जिल्ह्यामध्ये नेमकी ओबीसीची भूमिका काय असणार आहे? कारण की हे तीनही विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. परळीमध्ये धनंजय मुंडे देखील समोर आहेत तिथे.
नाही, कुणीही असू द्या ना, आम्ही 6ची 6 जागा लढणार आहोत. त्यापुढे कोण आहे कोण नाही हा विषयच नाही आहे. आमची ओबीसीची भूमिका ती क्लिअर आहे.
जरांगे पाटलांनी पण आवाहन केलं आहे.
तर जरांगे पाटलांनी किती कोणाचं आव्हान केलंय, ते किती जागा लढणार आहेत हा त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाहीये. तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांचा फायदा कोणाला त्यांचा होईल, तोटा होईल ते त्यांनी पाहावं. प्रश्न असा आहे की ओबीसी समाज पूर्णतः जागा झालेला आहे आणि मराठा समाजाला सुद्धा आता समजायला लागलेला आहे की जरांगे हे काय चीज आहे. कारण इतर पक्षामध्ये जे काही मराठा लीडर आहेत हे त्यांना विरोध करतायत. आम्हाला माहिती आहे की त्यांची आपसातल्या आपसात लढाई होणार आहे आणि आमचे ओबीसीचे कॅन्डिडेट त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. आज आम्ही 60% आहोत, 60%मध्ये, बाकीच्या 40% आहेत सर्व. उद्या आमच्याबरोबर आमचा मुस्लिम समाज बी येणार, आमच्याबरोबर दलित समाज बी येणार. हे दोन्हीही समाज आले तर आम्ही 75%च्या 80% जवळ जातो. बघूया काय होतं ते मग.